बस कर बस कर, किती खातोय? चल लवकर लवकर बाबा नाव दे, लवकर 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 लवकर. बस लवकर. बिस्किट खा बाबा, का चल कॉफी बिस्किट घे, बिस्किट घे. Good boy. Hello, good morning. कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं. टाईम झाले आठ वाजून पंधरा मिनिट झालेत. मी निघालोय. मला वाटलं सकाळी नक्ष उठल्यावर बोलणार नाही, राग बी येईल किंवा काय जे काय असेल ते, पण उठला आणि व्यवस्थित हग केला, माझ्यासोबत कॉफी बिस्किट सुद्धा खाल्लं. ठीक आहे, मला जरा थोडं डोक्यात शांत वाटलं आता. ठीक आहे, आता गाडी पकडूयात, पण एवढं जाऊयात आपण. अरे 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 बच्चा. सहा वाजून पंचावन्न मिनिट झाले आणि मी ऑफिसमधून निघालो सुद्धा आहे. आणि काल जर तुम्ही व्हिडिओ पाहिली असेलच, नक्षसोबत किती भांडलं आहे, नक्षला मी मारला सुद्धा आहे, तो रडला सुद्धा होता आणि सकाळी माझ्याशी नॉर्मल बोलला पण, पण मला स्वतःला खराब वाटलं म्हणून मी त्यासाठी जो भरपूर टायमापासून जर्सी मागत होता, बाबा जर्सी पाहिजे जर्सी पाहिजे, तर ती ऑर्डर केली मी आणि ती आलीसुद्धा. आज घरी जाऊन त्याला दाखवतो आणि तो किती खुश होणार त्याची तुम्हाला रिॲक्शन बघाच. आज नऊ वाजून पस्तीस मिनिट झालेच आणि मी तो पालघरला उतरलोय आणि आता आमचा प्लॅन झाला जेवायला जायचा. आणि नक्ष बोलतोय कोणाला की काल तुम्ही बाबा खूप माझ्यावर चिडलेत, रागावलेत, तर मला जेवायला घेऊन जायचं आहे. तर म्हणून आता चाललेत आम्ही जेवायला. आता कुठे जायला हॉटेलला जेवायला ते माहिती नाही. नक्षला आणि पनुला विचारतो की एक्झॅक्टली जायचं कुठे ते. हे बघ इथे आम्हाला हात करतो बघ. मांकी हाय फाय. कुठे आहे जेवायला
मला काय माहित, कुठे पण चला.
माहिती नाही, कुठे पण चला. चला आता मी इकडे चालत उडुपी सद्गुरूमध्ये आले प्युअर व्हेज खाण्यासाठी. गुरुवार पण आहे तर म्हटलं प्युअर व्हेज खावत. काय आहे? इडली ते सकाळी नाश्ता करा करत असतात. आपण आता पनीर क्रिस्पी ऑर्डर केलंय आणि पनीर पुलाव ऑर्डर केलाय. बस क्रिस्पी तुझी फेवरेट आहे ना क्रिस्पी? बर्गर बर्गर नाही भेटत इकडे बच्चा. तिथे पनीर क्रिस्पी आणि पनीर पुलाव. Wow, hi fi. आणि बाबांनी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय, आणलंय काहीतरी, तुला माहिती आहे?
माहिती माहिती माहिती.
बोलतोय
आई बोलते.
आई बोलते नाही, फक्त आता प्लेट आणले जेवायला, अजून अर्धा तास थांबा. खा खा चालू कर खायला, स्पून घे खायला चालू. पनीर क्रिस्पी ऑर्डर केलंय आणि व्हेज पनीर पुलाव.
तुझं?
मी बोललेलो ना तेव्हा की कुठेतरी जायचंय, तेव्हा बोललेलो नाही का?
काय कुठे तरी जायचं आहे? कधी ते तुला सुट्टी पडेल ना तेव्हा आपण कुठेतरी फिरायला जायचं असं म्हणतात बाबा.
कोणत्या
तुझा आवाज येत नाही, जोराने बोल.
कोणत्या
कोणत्या जेव्हा तुला सुट्टी पडेल स्कूलला तेव्हा आपण कुठेतरी मस्त फिरायला जाऊ, ठीक आहे?
कुठे पण
कुठे पण आता तू, तू सांगत नाही कुठे ते, जेव्हा आपलं फिक्स होईल तेव्हा, जेव्हा तुला सुट्टी पडेल तेव्हा जाऊ असं. चालेल
फोन पण नाही घेत, कट होतो.
चालेल.
नाही येणार आहे का आई?
हा, तर आईला घ्यायचं का? आईला मग यायला लागेल ना. आई, आई तू येणार आहे फिरायला? आई नाही जाणार. मग आता आपण दोघे जायचं. काय करायचं आपण दोघे जायचं? तुला चालेल का? तुला चालेल का आई येणार तर? माई पाहिजे ना तुला? माईला विचार, सांग आई चल, आई येईल ना तुम्ही?
चांगली स्टडी केली नख तरच येणार.
हो मग आता करेल ना स्टडी?
मला काय माहिती
माई मला काय माहिती, तू तुम्ही स्टडी घेत नसेल त्याची व्यवस्थित. येईल तो येईल, ठीक आहे. किती खाणार तू ते? बस कर बस कर, किती खातोय? ए बस, ए किती खातोय तू? किती खाणार? हा ते तुला बघतात बघ, ते तुला बघतात बघ, ते बघ किती खातोय, तुला बघतात ते. <laughs> बघू दे. चल बाई, thank you thank you, bye bye. राहू द्या की याला पहिला पासपोर्ट खोलायचं असतं ना नक्षू ना? पासपोर्ट याचा टोन पाठ झालाय. झालं, खोललं.
झालं.
विसरला विसरला. पासपोर्ट काय टाकतो म्हणा, व्यवस्थित टाकतो तो. हा थांबा, थांबा. टाकला. हो डन डन. साडे दहा वाजले आता. आम्ही आता जस्ट जेवून घरी आले. हा बघा काय रे, जेवायला मजा आली ना जेवायला? हा मस्त.
पण बस पोट नाही
पोट न भरला एवढं खाल्लं तरी? काय तू पण एवढं खाऊन सुद्धा बोलतो पोट न भरला माझा बोलतोय. काय बोलायचं मग की तुला आता आता जाऊन आला काय बोलतोय हे?
एवढं पोट नाही पडत माझं.
मग तुझं किती मोठं पोट आहे तुझं? भरपूर मोठं पोट आहे. तर म्हटलं जाऊन ते मी घेतलंय ना ते द्यायचे त्याला सरप्राईज. बघूयात तो जरा खुश होतो की नाही, त्याला आवडते की नाही ते मला बघायला लागेल. खर्च काल ओरडलाय ना ते महाग पडले मला. आता जेवण सुद्धा आणि ते- ते ऑर्डर केलं ते सुद्धा. आता डोळे बंद कर तू, डोळ्या हात ठेव, उघडायचं नाही जेव्हा जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत. बघूयात रिॲक्शन त्याची, खुश होतं की नाही बघूयात.
Monkey open. काय नाही आवडली जर्सी? नाही आवडली तुला जर्सी? घे ओपन करून बघ. हा आवडली आवडली. हे बी इकडे, हा इकडे ओपन कर, ओपन कर, बस काढ, ओपन काढ, काढ, पण त्याला ओपन करू दे. ओहो जर्सी, ओ शॉर्ट्स पडली. अरे शॉर्ट्स पण आले त्यामध्ये. वाह, शॉर्ट्स आली आहे आणि जर्सी आली आहे. नंबर नाही शॉर्ट्सवर? नाही, नंबर नाही आहे. त्या जर्सीवर नंबर आहे का बघ, झिरो सेवन.
नंबर दे.
पण ओपन तर कर, समजेल आपल्याला. किती खुश झालाय बघ तो. आवडले तुला ना? वा वा, बस पैसे वसूल झालेत. नक्षला आवडली म्हणजे.
नंबर
ओपन तर कर, ठेव खाली, ठेव, ओपन करून बघ. नंबर नाही माहित, दाखव.
आहे.
ओ Ronaldo झिरो सेवन. अरे भाई सेवन रे, झिरो नाही सेवन. हो अरे वा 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 वा, कसा जर्सी आवडली तुला? तू घालून दाखव मला बाबांना लगेच. काय लागेल घालून दाखव, घालून दाखव. का टी शर्ट काढती? मी जर्सी आणली होती, तो आता घालून बघते होते की नाही ते. आणि कापड तर खूप छान आहे आणि त्यासोबत ही शॉर्ट सुद्धा आले आहे. आता कितीला घेतली मला लक्षात नाही ते एक्झॅक्टली. घालून बघ. वाव, कसं वाटतंय? हो हो, आता Ronaldo जम्प करून दाखव. सू जा तिकडे, तिकडे साईडला कर. सू, वा रे वा, मस्त आहे ना? मस्त आहे, मस्त आहे. आवडली खरं आवडली. चल हाय पाय, चल बाबांना हक्कून करणार आवडली तर. Good boy, good boy. इकडे तुझा फोटो काढू आपण. इथे इथे उभं राहा, इथे उभं राहा, इकडे फोटो काढू तुझा मस्त छानपैकी. उभं राहा, एक फोटो काढू. हा असं उभं राहा. Ronaldoची स्टाईलची पोज देऊन उभं आहे. हे झालं. वाव, आवडली तुला? बस, नक्षला आवडली जर्सी म्हणजे मी खुश झाला आता. बस फाईन, बरं झालं पैसे वसूल माझे ना. तू पण खुश आहे ना? आता ड्रामा नाही करायचा ना परत? नाही ना? <laughs> लपा नक्ष झोपणार कधी आता? तू हे कपडे घालून झोपणार आहे का? हेच कपडे घालून झोपणार आहे? वा, मजा आहे तुझी रे, मजा आहे, मजा आहे, मजा आहे. चल झोप, चल. किती वाजले बघ? इलेव्हन क्लॉक झाले बडा. झोप चल, अकरा वाजले. झोपेल ना? आई, आई तो बोला तुम्हाला, बोला आई फोन ठेवा, चला आई फोन बंद, लवकर बंद, लवकर लॉक करा. आई पण रील्स स्क्रोल करते बघ. काय बोलायचं नक्षू आईला पण. लवकर लॉक करा चला, क्विक वन टू थ्री. हा चला, आईने बंद केला. चल स्लीप स्लीप, लवकर झोप, लवकर झोप. थ्री काउंट वन टू आई झोपेल, पहिले तू झोप. चला नक्षू, झोपायचं ना आता? Bye bye, Good night.
Bye. Good night all. Bye.
काय बोलला तू?
Good night all.
हा, good night all, bye bye.
Bye.